राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे युवा नेते रोहितदादा r.r. patil यांचा वाढदिवस 4 जुलै रोजी संपन्न झाला. यावेळी त्यांच्या कार्यकर्त्यांकडून भावी आमदार यंदा मंत्रालय, भावी मंत्री असा उल्लेख असलेले पोस्टर जिल्हाभरात लावण्यात आले. Rohit Patil यांना आतापर्यंत पक्षाने स्टार प्रचारक म्हणून निवडणुकीच्या मैदानात उतरवले होते. त्यांनी आपल्या मुद्देसूद भाषणाने प्रत्येक मतदारसंघात चांगली छाप पाडली आहे. Rohit Patil यांचा महाराष्ट्रभर फार मोठा चाहता वर्ग आहे. याचा चांगलाच फायदा पक्षाला होत आहे. Rohit Patil यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि माजी केंद्रीय मंत्री शरदचंद्र पवार हे शेतकरी मेळाव्याच्या निमित्ताने तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघाच्या दौऱ्यावर येणार आहेत. सोमवार दिनांक 8 जुलैचा पूर्ण दिवस sharad pawar यांनी Rohit Patil यांच्यासाठी दिलाय. त्या दिवशी सकाळी sharad pawar यांच्या हस्ते तासगाव कृषी उत्पन्न बाजार समिती इथे महाराष्ट्र द्राक्ष बागायतदार संघाच्या इमारतीचं उद्घाटन होणार आहे. त्यानंतर दुपारी धनगर समाजाचे श्रद्धास्थान असलेल्या कवठेमहांकाळ तालुक्यातील आरेवाडी बिरोबा बन इथं बिरोबा देवाचं दर्शन घेऊन हजारो मोटरसायकलच्या रॅलीने कवठेमहांकाळ येथील महांकाली कारखान्याच्या मैदानावर भव्य शेतकरी मेळाव्याला उपस्थित राहणार आहे. Rohit Patil यांनी वयाची 25शी ओलांडली आहे. आता तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघाच्या आखाड्यात शड्डू मारण्याची जोरदार तयारी त्यांनी केली आहे. या मेळाव्यात त्यांच्या उमेदवारीची घोषणा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या शेतकरी मेळाव्यासाठी दोन्ही तालुक्यातील नेत्यांनी कंबर कसली आहे. या मेळाव्याला पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माजी मंत्री आणि आमदार जयंत पाटील, आमदार सुमनताई r.r. patil, आमदार मानसिंगराव नाईक, आमदार अरुणअण्णा लाड, महांकाली सहकारी साखर कारखान्याच्या चेअरमन अनिता वहिनी सगरे, महांकाली शिक्षण प्रसारक मंडळाचे चेअरमन अशोक बापू जाधव यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि मोठ्या प्रमाणात शेतकरी उपस्थित राहणार आहेत.